तुमचं म्हणणं आहे की 250 कोटी पालघरला निधी आला होता, उपमुख्यमंत्र्यांनी पाठवला होता. तसेच काल परवा दिवशी अविनाश जाधव आले होते, त्यांचं पण हेच म्हणणं होतं की पालघर शहर जिथनं सूर्या नदी जाते आणि जे सूर्या नदीचं पाणी मुंबई, विरार, वसई ह्या ठिकाणी पुरवलं जातं आणि पालघरमध्येच पाणी नाही आहे, मग ह्यावर तुम्ही काय म्हणाल?
अविनाश जाधव तुम्हाला बोलले असतील, पण मी तर प्रॉपर पालघरचा आहे. मी सगळ्या एरियामध्ये फिरतो. प्रॉब्लेम पुन्हा तोच आहे की लिडरशिप नाही पालघरला. आज नगर परिषद स्थापन झाल्यापासून आपल्याला फक्त 5 MLD पाणी सँक्शन आहे आणि जेव्हा आपली लोकसंख्या 25,000 होती आणि आता लोकसंख्या 1.5 लाख आहे, तरी पण आपल्याला 5 MLD पाणी सँक्शन आहे. आणि आपलं सूर्या नदी आपल्यापासून 8 किलोमीटरवरती आहे आणि जी विरारला जे पाणी जातं, विरार 56 किलोमीटर आहे, पण विरारला 150 MLD पाणी सँक्शन आहे. आता आपल्या लीडरला MLD पण माहीत नाही, 1 MLD म्हणजे काय ते पण त्यांना माहीत नाही. विचारा प्रश्न, त्यांना उत्तर विचारा, त्यांना MLDच माहिती नाही. आणि आज पालघरची परिस्थिती एवढी आहे, 27 गावांना देऊन सुद्धा आपलं पाणी उरत नाही. म्हणजे आपल्याकडे तर लोकांना 5-5 मिनटं पण पाणी येत नाही. म्हणजे माझ्या गावाची परिस्थिती अशी आहे की तिथे 5 मिनटं पण पाणी येत नाही.